हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप अशी वेगळ्या पद्धतीची, आजपर्यंत तुम्ही कधी बनवली पण नसेल आणि पाहिली पण नसेल अशा पद्धतीची चिगळची भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बनवण्याची पद्धत जराशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक प्लेटभर इथे मी चिगळची भाजी घेतली आणि सगळ्यात अगोदर भाजी निवडून घेते. निवडताना ह्याच्या ज्या छोट्या छोट्या मुळ्या असतात त्या काढायच्या आहेत. अशा पद्धतीने बारीक मुळे असतात पहा. एक रानभाजीचा प्रकार आहे हा, बऱ्याच जणांना माहिती पण नसेल, पण खायला खूप अशी चविष्ट भाजी लागते आणि पौष्टिकसुद्धा खूप असते. तर अशा पद्धतीने मी सगळी भाजी निवडून घेतलेली आहे. याच्या ज्या काही मुळ्या असतात त्या सगळ्या काढलेत. सगळ्यात अगोदर भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची. याला बारीक अशी माती म्हणजे रेती असते, त्यामुळे दोन तीन वेळा तरी चांगली स्वच्छ भाजी मी धुवून घेते. चिगळाची भाजी सुकी तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असेल आणि आज ज्या पद्धतीने मी भाजी बनवते मला खात्री आहे ती पद्धत तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर दोन तीन वेळा चांगली मी स्वच्छ अशी भाजी धुवून घेतलेली आहे, एका ताटामध्ये काढून घेते. भातासोबत तर ना एवढी भारी लागते ही भाजी, चपाती भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता, मस्त चव लागते एकदम. सगळ्यात अगोदर भाजी मी पटापट चिरून घेतली. भाजी चिरून झाल्यानंतर पटकन शिजावी यासाठी मी कुकरमध्ये शिजत घालते. छोटासा कुकर घेतला, त्यामध्ये चिरलेली भाजी काढून घेते. एक पाच सात हिरव्या मिरच्या मी अशा बारीक कट करून घेतलेत. हिरवी मिरचीचे काप घालायचे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा आणि हिरवी मिरची जर वापरायची नसेल तर थोडंसं लाल तिखट वापरा. तर इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घेतली आणि तूर डाळ अशीच न घालता स्वच्छ अशी धुवून घेते अगोदर आणि नंतर यामध्ये घालते. विकतची तूर डाळ असते आणि त्यावरती पावडर वगैरे मारलेली असते, त्यामुळे डाळी शक्यतो धुवूनच वापरायच्या. त्यानंतर इथे पहा मी थोडेसे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा असेच अख्खे शेंगदाणे यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर एक ग्लासभर पाणी घालायचे. थोड्या पाण्यामध्ये सुद्धा भाजी व्यवस्थित चांगली शिजते आणि कुकरमध्ये जास्त पाण्याची काही आवश्यकता नाही, मोठा ग्लास पाणी घातलेला आहे. यावरती झाकण लावून ह्याच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत भाजी चांगली मऊ अशी शिजून द्यायची. लगेचच पटकन भाजी शिजते, ह्याला काही फारसा वेळ लागत नाही, एकदम मऊसूद भाजी शिजलेली आहे आणि त्यासोबत जे डाळ शेंगदाणे वगैरे घातलेत ते सुद्धा शिजलेत. अशीच पळीने मी घोटून घेते, म्हणजे व्यवस्थित छान अशी बारीक करून घेते.
व्यवस्थित चांगली भाजी मी घोटून घेतली आणि याला आंबूसपणा असतो, म्हणजे या भाजीला खूप असा आंबूसपणा असतो, तो जरासा कमी झाला पाहिजे आणि भाजीला छान असा दाटसरपणा आला पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं इथे मी दोन चमचे बेसन पीठ वापरते. तर हे नक्की घालायचं आहे, म्हणजे भाजीला खूप असा दाटसरपणा पण येतो, नाहीतर बऱ्याचदा काय होतं की पाणी एका साईडला भाजी एका बाजूला असं होतं आणि याचा आंबूसपणा पण कमी होतो जरासा, त्यामुळे बेसन पिठाचा इथे मी वापर केलेला आहे. आणि भाजी खूप गरम असल्यामुळे तेलामध्ये बेसन पीठ न घालता असंच भाजीमध्ये मी घातलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घेतलं. तर चला आता भाजी बनवायला घेते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी वगैरे मी काही वापरणार नाही, डायरेक्ट यामध्ये लसूण घालणार आहे. तर एक चमचाभर बारीक कट केलेला असा लसूण घालायचा, फक्त लसणाची फोडणी देते. तुम्हाला पाहिजे असेल तर जिरे मोहरी तुम्ही वापरू शकता. लसूण परतताना जास्त पण लालसर होईपर्यंत परतायचं नाही, अगदी थोडासा परतून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा, म्हणजे कांद्यासोबत अजून लसूण मग परतला जातो. अगोदरच जर लसूण जास्त लालसर होईपर्यंत परतला आणि कांदा परत परतून होईपर्यंत लसूण पूर्ण करपून जातो आणि भाजीची चव बिघडते. त्यामुळे लसूण घातला की लगेचच कांदा घालायचा आणि कांद्यासोबत लसूण परतून घ्यायचा. अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना अगदी व्यवस्थित आपल्या भाज्या होतात. छान असा लालसर कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा बघा परतून झालाय. आता यामध्ये थोडीशी हळद घातली. अजून बरेचसे महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत. भाजी खूप घट्ट वाटते त्यामुळे अगोदर मी यामध्ये पाणी घालते आणि यामध्ये बेसन पिठाचा वापर केलेला आहे. जशी जशी भाजी शिजेल तसा याला घट्टपणा येणार, त्यामुळे पाणी जरासं जास्तच घालायचे, म्हणजे भातावरती वगैरे. आणि ॲक्च्युली ही भाजी मी भातावरती खाण्यासाठीच बनवते, त्यामुळे जराशी पातळच बनवणार आहे. अजून थोडंसं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. चवीनुसार घालायचं आहे मीठ. भाजी जेव्हा शिजत ठेवली होती तेव्हा कच्चे शेंगदाणे घातले होते, त्यामुळे इथे मी आता शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला नाही.
जराशी पातळ वाटते पण शिजल्यानंतर ह्याला खूप असा घट्टपणा येतो. आणि मगाशी म्हटलं होतं महत्त्वाचा घटक म्हणजे यामध्ये एक चमचाभर मी साखर घालते, कारण भाजीला आंबूसपणा असतो आणि त्याची चव बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर घालायची आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तरच घाला, पण चव भारी लागते. या अगोदरसुद्धा चिगळच्या भाजीचे बरेचसे असे नवीन नवीन वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत आणि सगळ्यात आवडलेला प्रकार म्हणजे चिगळच्या भाजीची भाकरी. ही रेसिपीसुद्धा सर्वांना खरंच खूप आवडली होती. एक चार ते पाच मिनिट चांगली याला उकळी येऊन द्यायचे आणि जास्त वेळ पण शिजवायची आवश्यकता नाही, कारण अगोदरच भाजी शिजवून घेतलेली आहे. त्यामुळे चार पाच मिनिटांमध्ये भाजी लगेचच तयार होते. गरमागरम मस्त अशी आंबट गोड चवीची तोंडाची डबल चव वाढवणारी भाजी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.